हाय, नमस्कार, शुभ दुपार सगळ्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना, यूट्यूब फॅमिली. कशा आहेत सगळे? झालं का जेवण? तर इकडं आपलं काय चाललंय तर म्हणचाल आपली मसाला करायची तयारी चालली आहे. इकडं धनं ही सगळं मोजायसाठी काढलेत, मिरच्या आहेत. तर म्हणलं थोडीशी बेडगी मिरची कमी पडली म्हणून एवढी काढली, अजून थोडीशी काढली कमी पडली म्हणून मग एवढी आता निवडावी अशी निवडून. ही धनं पण काढलेत मोजून आणि ही मिरची आहे आपली निवडलेली, अशी स्वच्छ निवडून आपला मसाला करायचा चाललाय. तर कुणाच्या ऑर्डर राहिली असेल तर टाका, आपल्या मसाला आता रेडीच होणार आहे. ही अशी स्वच्छ बेडगी काश्मीरी आहे, धनं पण आहेत, गावरान धनं आहे चांगलं. आणि टाका मग कुणाला मसाला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका आपल्या शहाण नंबरवर, शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर टाका. आणि मसाला आपला छान आहे, एकदम मस्त आहे. तुम्हाला दाखवते आपला मसाला असा दिसतो पॅकिंग के केल्यावर. आता हे असा आपला मसाला दिसतो, एकदम छान असं चविष्ट आहे. कोणती जरी भाजी केली तरी एकच नंबर होतो. आणि आपला सगळं स्वच्छ निवडून हो का, ही अशी सगळी घाण काढून देठ ही एकदम स्वच्छ निवडलेला आपला मसाला असतोय, एकदम स्वच्छ. तीन प्रकारच्या मिरच्या आपल्या मसाल्यात टाकल्या जातात. एकदम छान असा गावरान पद्धतीचा मसाला, छान चव चव पण छान मस्तपैकी. कोणाला पाहिजे असेल तर नक्की फोन करा आणि ताईने केलेला एकदा मसाला घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच मसाला आवडेल. तर आपला मसाला भाजून झालाय आता. तो काही एवढ्या थोडीशी राहिली, ही पण भाजली आता, ही काढायची, एवढी भाजली आता. इकडं खोबरं आहे, ही धनं सगळं मिक्स केलेलं आहे असं. हो का, हे असं स्वच्छ एकदम हे सगळं भाजलंय आता. आता हे असं एकदम स्वच्छ आपले सगळे खडे मसाले, धनं ही सगळं भाजलंय, खोबरं इथं भाजले, ही मिरची एवढी आणि ही शेवटची राहिली झाली आता, ही पण भाजून. खोबरं ही तळलेलं तेल आहे, ह्याच्यातच टाकायचं नंतर. झाली आपली मिरची भाजून अशी चुलीवर मस्तपैकी मिरच्या भाजायच्या छान अशा लालसर. धूर पण आहे, असू द्या. थांब जरा.